ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड. सध्या एक महत्वाचा विषय चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण असेल किंवा त्या कबरीसाठी केंद्र सरकारचं जे केंद्रीय पुरातत्व विभाग आहे त्यांनी दिलेला 6.5 लाखांचा अधिकचा निधी असेल. हिंदू विधिज्ञ परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष वीरेंद्र इचलकरंजीकर जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी माहिती काढलेली. याच्यामध्ये 2010-11 पासून या औरंगजेबाच्या कबरीसाठी 6.5 लाख रुपये खर्च करण्यात आले. एका वर्षी 47,000 आहेत, नंतर 80,000 आहेत, 2,55,000 आहेत, 2 लाख आहेत. अशा प्रकारचा खर्च या औरंगजेबाच्या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या कबरीसाठी का? केंद्र शासनाच्या केंद्रीय पुरातत्व विभागाने हे अनुदान तत्काळ रहित केलं पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे राजराजेश्वरचं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, याला केवळ वार्षिक 6,000 रुपये अनुदान, म्हणजे महिन्याला 400 किंवा 600 रुपये अनुदान, या ठिकाणी सुद्धा हे अनुदान मोठ्या प्रमाणावर सुरू केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला अनुदान सुरू झालं पाहिजे आणि औरंगजेबाच्या कबरीचं अनुदान या केंद्रीय पुरातत्व विभागाने कॅन्सल केलं पाहिजे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही करतो.